आजपर्यंत मी एवढा टेस्टी ज्यूस कधीच पिलेला नाहीये, ज्या ज्यूसने आतापर्यंतची ज्यूसची डेफिनेशनच बदलून टाकली. हा एवढा हेल्दी ज्यूस आहे की यामुळे वेट लॉस होतं, मेटाबॉलिझम वाढतं, डायजेशन इम्प्रूव्ह होतं, एनर्जी मिळते, न्यूट्रिशन भरपूर आहे, शरीर डिटॉक्स सुद्धा करतं. यामध्ये जे जे इंग्रेडियंट्स घेतले आहेत त्यामुळे एवढं झपाट्यानं वजन कमी होतं. आपल्या केसांपासून ते पायांच्या नखांपर्यंत आपल्याला छान असे फायदे मिळतात आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या शरीरातील विषाणू घटक अगदी व्यवस्थितरित्या बाहेर पडतात, तेही न कोणती गोळी घेता न बाहेरची कोणती ट्रीटमेंट घेता. मग चला, कोणकोणते इंग्रेडियंट घेतले आहेत ते बघूयात. एक संत्री घेतलेली आहे, एक घेतलेला आहे मी बीटरूट, संत्रीऐवजी मोसंबी घेऊ शकता. एक काकडी घेतलेली आहे, बीटरूटची साईज बघू शकता, एकदम छोटी नाहीये आणि एकदम मोठी नाहीये, मीडियम साईजचं. आणि मूठ भरून छान असा पालक घेतलेला आहे. पालकच्या काड्या घ्यायच्या नाहीयेत, पालक घ्यायचा आहे फक्त त्याचे जे काही पानं असतात ते, आणि अशा पद्धतीचे पानं घ्यायचे नाहीत, यामध्ये अळ्या वगैरे असू शकतात, त्यामुळे निवडून घ्या पालक आणि असले जे पानं असेल तर ते काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल यामध्ये पालक सुद्धा आहे आणि बीटरूट सुद्धा आहे, हा कसा लागेल? पण ट्रस्ट मी, डोळे झाकून लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना आवडणारा एकदम जबरदस्त असा ज्यूस आहे. मलाही धाकधूक होती की हा कसा लागेल, पण ठरवलं आहे ना की आपल्याला हेल्दी लाईफस्टाईल जगायची, त्यामुळे नाक बंद करून मी पित असते. पण ट्रस्ट मी, हा मी न नाक बंद करता इतका छान असा एन्जॉय केलाय की मला त्याची टेस्ट बघून खरंच खूप वाटलं की या वर्षी उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळे ज्यूस करतो, तर त्या ज्यूसमध्ये तर हा ज्यूस मॅन्डेटरी आपल्याला इन्क्लूड करायचा आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित अशा स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. हवं तर मिठाच्या पाण्यामध्ये तुम्ही धुवून घेऊ शकता. आता बघा, पालक, बीट, काकडी आणि संत्र्याचा ज्यूस वजन कमी करण्यासाठी एकदम उत्तम आहे, कारण त्यात कॅलरी कमी असतात, त्यामध्ये फायबर आहे, व्हिटॅमिन सी आहे भरपूर प्रमाणात, जे भूक नियंत्रित करतात, मेटाबॉलिझम वाढवतात, पचन सुधारतात आणि आपल्या शरीराला ऊर्जा देतात, ज्यामुळे आपली जास्त खाण्याची इच्छा कमी होते आणि चरबी कमी होण्यास मदत होते. म्हणजे फायबरमुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि लवकर भूक लागत नाही, ज्यामुळे तुम्ही कमी खात असता. आता प्रत्येक जे पदार्थ घेतले त्याचे सगळ्यांचे साल काढून घ्यायचे. पालक तर स्वच्छ धुवून घेतला तर झालं असतं. काकडी, बीटरूट आणि संत्रीचे साल काढून घ्यायच्यात आणि संत्रीमधलं जे काही बिया आहे त्या सुद्धा आपल्याला काढून घ्यायच्यात, कारण जर त्या बिया आपण ठेवल्या तर मग काय होईल की त्यामुळे त्याला कडवटपणा जास्त येईल. हा ज्यूस आपल्या शरीरातील चयापचय क्रिया म्हणजेच त्याला मेटाबॉलिझम म्हटलं जातं, तो जलद करतो आणि त्यामुळे कॅलरीज फार लवकर सुद्धा बर्न होतात. फायबरमुळे पचनक्रिया चांगली राहते आणि कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठता सारख्या समस्या खूप कमी होतात.
कॅलरी याच्यामध्ये कमी आहे. हे एकदम पोषण तत्वांनी समृद्ध आहे, जे तुम्हाला दिवसभर ऊर्जावान ठेवतं. बीट आणि पालक यासारख्या भाज्या आपल्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतात, म्हणजेच आपलं शरीर पूर्ण डिटॉक्स होतं. आपण म्हणतो ना की डिटॉक्स करायचंय, डिटॉक्स करायचंय, तर हाच तो ज्यूस आहे जो आपलं शरीर डिटॉक्सिफाय करून टाकतो. आणि हो, व्हिटॅमिन सी मुळे तुमची त्वचा निरोगी राहते, ऑक्सिडेशनचा प्रभाव सुद्धा फार कमी होतो. यामध्ये पालक, बीट, काकडी आणि संत्री घेतलेली आहे. तर यामध्ये नेमकं काय असे घटक आहे की त्यामुळे आपल्याला एवढे सारे फायदे होतात, हा प्रश्न तुम्हाला पडला असणार. गुगल केला तर सगळं काही कळेल, पण मी तुम्हाला नक्की सांगेल की तुम्ही हा व्हिडिओ बघताय म्हणजे मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळी माहिती देणं ही गरजेची आहे. पालकमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, थायलाकोइड्स परिपूर्ण आहे आणि भूक नियंत्रणात ठेवतो. बीटरूटमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहे, आपल्या शरीरातील सूज कमी करण्यास मदत करतं, रक्तप्रवाह सुधारण्यास मदत करतं, शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यास मदत करतं. काकडी आपल्या शरीराला हायड्रेट ठेवते, यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि कॅलरी सुद्धा कमी करतं. संत्री हा व्हिटॅमिन सी चा उत्तम स्रोत आहे, म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती याने वाढली जाते. आणि जर तुम्ही हे सकाळी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यानंतर जर हा ज्यूस घेतला ना, तर वजन कमी करण्यासाठी हा ज्यूस तुमच्या निरोगी आहार योजनेचा एक भाग असला पाहिजे. आणि हा ज्यूस जर तुम्ही ब्रेकफास्टला घेतला ना, लिटरली सांगते तुम्हाला एवढे जबरदस्त फायदे भेटणार आहे. बऱ्याच जणाला त्यांच्या स्किनवरती पिंपल्स येतात, ऑइली खूप जास्त स्किन झालेली असते किंवा बऱ्याच समस्या असतात, तर त्या सगळ्या समस्यांना कारगर असा ज्यूस आहे. हा ज्यूस तुम्ही फक्त मी तुम्हाला सांगेल उपाशी पोटी ब्रेकफास्ट मध्ये घ्या. खरं तर डिनरला सुद्धा मी यामध्ये तुम्हाला हा ज्यूस नक्की रेकमेंड करू शकते, पण रात्री जसं की फ्रुट्स खाल्ले जात नाही, त्यामुळे तुम्ही त्यामध्ये संत्री जी आपण घेतली आहे ती स्किप करू शकता, काकडीचं प्रमाण वाढवू शकता आणि त्या मध्ये अजून म्हणजे गाजर इन्क्लूड करू शकता जर तुम्ही हे डिनरला घेत असाल तर. आणि जर तुम्ही तुमचा डिनर 6 वाजेच्या आधी कंप्लीट करत असाल तर नक्कीच तुम्ही याच्यामध्ये संत्री नक्की घ्या. म्हणजे मी जे तुम्हाला सांगते आहे ते तुम्ही नक्की घ्या. जेवढं आपण ब्रेकफास्टमध्ये लिक्विड घेण्याचा ट्राय केलं आणि जेवढं आपण डिनरमध्ये लिक्विड घेण्याचा ट्राय केलं तेवढं आपलं वेट लॉस हे खूप जबरदस्त पद्धतीने होतं. तुम्हाला काहीही सॉलिड खायचं असेल, अगदी गव्हाची पोळी सुद्धा खायची असेल आणि कितीही प्रमाणात खायची असेल, ती तुम्ही लंचमध्ये घेऊ शकता. कारण लंच झाल्यानंतर दिवसभर आपण ऍक्टिव्हिटी करत असतो, त्यामध्ये लंच हे प्रॉपर पद्धतीने आपल्या शरीरामध्ये छान पद्धतीने त्याच्या कॅलरीज बर्न होऊन किंवा ते छान असं डायजेस्ट होऊन जातं असं मी म्हणेल. पण डिनर आणि ब्रेकफास्टला काय होतं, तर डिनरला आपण काय करतो, सहसा बऱ्याच जणांना रात्री खूप लेट जेवण्याची सवय असते, तर अशांनी तर आवर्जून लिक्विड डाएट घ्यायचा आहे. आणि ज्यांना कोणाला अगदी खूप कमी भूक लागते किंवा कमी भुकेमध्ये सुद्धा होतं, तर त्यांनी आवर्जून वेट लॉस मध्ये हे इन्क्लूड करायचंय.
आपली फेज 2 चालू झालेली आहे. यामध्ये आपण फक्त संध्याकाळी लिक्विड इंटेक घेणार आहोत. त्यामध्ये मी वेगवेगळे ज्युसेस आणि अजून काय काय तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. सगळं काही कापून झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकत आहोत. यामध्ये ऍडिशनल तुम्ही गाजर सुद्धा घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला फक्त अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. जर 2 ते 3 लोकांसाठी बनवायचं असेल तर त्या हिशोबाने 2 ते 3 ग्लास तुम्ही पाणी टाकू शकता. आधी मी तसंच फिरवला आणि नंतर पाणी टाकून फिरवला. तुम्ही बघू शकता छान बारीक झालेला आहे. आता आपण गाळणीने गाळून घेऊयात. सुती कापड असेल तुमच्याकडे, सुती कापडाने जरी हे गाळून घेतलं तरीही चालणार आहे. हा ज्यूसचे तुम्ही क्यूब करून ठेवले तरीही चालणार आहे. पण मला असं वाटतं कोणतीही गोष्ट फ्रेश केली तर ती तेव्हाच तेव्हा खाल्ली किंवा पिली गेली पाहिजे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याची जी ही न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे ती कमी होते, त्यामुळे कधीही फ्रेश केलेलं उत्तम. मी आता हे व्यवस्थित गाळून घेते. हा जो ज्यूस आहे हा मी मिडनाईट स्नॅक्सला घेतला, कारण जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करत होते तेव्हा मी इव्हिनिंगला हा व्हिडिओ शूट करत होते, त्यामुळे. पण ब्रेकफास्टला सुद्धा मला जर कधी हे ज्यूस नाहीच प्यावासा वाटला, कारण रोज रोज त्या गोष्टी आपण नाही करू शकत, तर मग मी काकडी, गाजर किंवा मग कधी कडधान्य म्हणजे मोड आलेले कडधान्य सुद्धा खात आहे. तर डिनरमध्ये जे आहे ते काय काय ऑप्शन घेणार आहे याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल किंवा तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये डिनर टाईप करा. सो मी लवकरच डिनरमध्ये आपण लिक्विड स्वरूपामध्ये काय काय घेऊ शकतो तुमच्यासोबत शेअर करेल. काळी मिरीची पावडर टाकलेली आहे, यामुळे मेटाबॉलिझम प्रॉपर होतं. आणि त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे काळं मीठ. ज्यांना कोणाला बीपीचा त्रास आहे, हाय बीपीचा, त्यांनी मीठ इकडे अवॉइड करायचं आहे. ज्यांना लो बीपीचा त्रास आहे किंवा बीपीचा त्रास नाही अशांनी मीठ इकडे काळं मीठ आवर्जून टाकायचंय, मिक्स करायचंय. पालकमध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असतं आणि पालकाचा आपल्या शरीरामध्ये छान असं ऍब्सॉर्प्शन होण्यासाठी त्याला आंबटसरपणा म्हणजेच व्हिटॅमिन सी ची खूप गरज असते. त्यामुळे आपण इकडे पर्सनली ऑरेंजच घेतला आहे. त्याचं ऍब्सॉर्प्शन चांगलं होण्यासाठी ऑरेंज एकदम जबरदस्त जोड देतं. कधीही पालकाचा ज्यूस तुम्हाला करायचा असेल तर त्यामुळे नक्की तुम्ही त्यामध्ये आंबटसर कोणताही पदार्थ किंवा आंबटसर कोणतंही फ्रूट वगैरे टाकू शकता, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये त्याचं ऍब्सॉर्प्शन खूप चांगल्या पद्धतीने होतं. जेव्हा तुम्ही हा ज्यूस घेता तेव्हा ऍटलिस्ट दुधाचा चहा घेऊ नका, कारण दुधामध्ये कॅल्शियम असतं. कॅल्शियम आयर्नचं ऍब्सॉर्प्शन आपल्या शरीरामध्ये होण्याचं रोखत असतं. त्यामुळे ह्या ज्यूस घेतला त्या दिवशी दुधाचा चहा ऍटलिस्ट ते घेतल्यानंतर 3 ते 4 तास घ्यायचा नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, फॉलो, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब.